मित्राला घरी बोलावल्याच्या रागातून युवकास शिवीगाळ व मारहाण, मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल. मिरज शहरातील सहारा कॉलनी येथे मित्राला घरी बोलावल्याच्या रागातून तिघांनी युवकास शिवीगाळ व मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अल्ताफ रशीद सय्यद, वय 22, राहणार शास्त्री चौक, सहारा कॉलनी, मिरज यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की रात्री 12:30 वाजता त्याच्या घरासमोर रस्त्यावर आरोपी सनी अरबाज व रेहान, पूर्ण नावे माहीत नाहीत, राहणार कोल्हापूर चाळ, मिरज यांनी फिर्यादीला कारण नसताना शिवीगाळ केली. त्यानंतर आरोपींनी हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. फिर्यादीचा मित्र फरहान शेख याच्याशी आरोपीचे पूर्वी वाद होते. त्याचा राग मनात धरून आरोपींनी त्याला घरी का बोलावलेस, आमचे वाद आहेत असे म्हणत हल्ला केला. या घटनेत फिर्यादी जखमी झाला असून त्याने तात्काळ पोलिसांकडे धाव घेतली. मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून फिर्यादीने न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
माझं नाव रशीद हारून सय्यद, राहणार मिरज, नदीवे सहारा कॉलनी. रात्री 10:30 10:45 वाजता माझा मुलगा घरी बसलेला होता एका मित्रासंग. काही कारण असताना कोल्हापूर चाळमधली जाफर ते नायकवाडी त्यांची घरातली कोण मुलं पोरं 10-12 मुलं तिने येऊन माझ्या पोराला दमदाटी करून तिने माझं घर फोडतो, तोडाफोडी करतो म्हणून असे दमदाटी देऊन गेले. त्यानंतर मी घरी आलो. माझ्या मुलग्याला मी विचारलो काय झालं, तर माझा मुलगा म्हटला पप्पा हे पोरगं माझा डबा घेऊन आलता जेवायचा, ते जेवण करायचं मी ते आलता आणि हे घरात पोरगं काय येऊन बसला म्हणून इथं येऊन दमदाटी करून तिने पोरं गेले. मग मी त्याच्या पोरग्याला आणि ते बाहेर बोलवलो रस्त्यावर आणि मी ते पोरं समोर जे फोन केले ते त्यांनाच म्हटलं जरा बाहेर या, त्यांची चर्चा करायची आहे. मग त्यासनी मी विचारलो की इथं पोरं बोलवून माझ्या दारासमोर तुम्ही दमदाटी करायची गरज काय आहे? माझा घर आहे, माझा मुलगा घरी कोण नसताना तुम्ही माझी मालकीण नसताना तुम्ही माझ्या घरी येऊन माझ्या दमदाटी करायची काय संबंध आहे? तर तिने म्हटले तुमचा पोरगा हे मित्राला घेऊन बसला आहे आणि माझा घर आहे, मी मित्राला घेऊन बसू देणं काही गरज नाही, तुम्हाला काय गरज आहे तिची? मग तिने असं म्हणताना लगेच आमची गल्लीतली 4-5 पोरं इथं आले. तुम्ही का आला रे इथं म्हणून तिने काय केले, हे पोरं मारा आहेत म्हणून हिने 10 पोरासनी फोन केले आणि तिने 10-15 पोरं लाकड्या घेऊन दारू पिऊन फुलटू फटाक असून माझ्या पोरग्याला रस्त्यावर एकट्याला बघून तिने मारहाण केले. काही कारण असताना माझ्या पोरग्याला डोक्याला लागलं आहे, खांद्याला लागलं आहे, पोटावर लागलं आहे. माझ्या मुलग्याला जादा कमी काय बी झालं ते जबाबदारी कोण? तर ह्यासाठी मी रात्री पोलीस स्टेशनला, शहर पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिलेली आहे.
तर साहेबांनी मला सांगितलं की माझ्या हिशोबाने मी कारवाई करतो. हे हे तिसऱ्यांदा वेळा झालेला आहे. मग मला हेच म्हणायचं आहे की माझ्या मुलग्याला हे मारायचं कारण काय आहे हे मला पाहिजे. उद्या समजा माझा मुलगा रस्त्यावर कुठे फिरतोय, काय बी जादा कमी झालं, ह्याचा जबाबदार कोण राहील? ह्यांचा संबंध काय आहे माझ्या मुलग्याला मारायचा? तुमच्या तिथला होता ना कोल्हापूर चाळीतला पोरगा, मग तुम्ही त्यांच्या घरी जाऊन का नाही मारला? त्याला का नाही विचारला? माझ्या घरी येऊन, माझ्या गल्लीत येऊन तुम्ही माझ्या मुलग्याला रस्त्यावर मिळून 10-15 पोरं दारू पिऊन मारायची गरज काय आहे? मला ह्याच्याशी निर्णय पाहिजे.